रायगड जिल्ह्यातून मोठी बातमी येते. रोहा तालुक्यातील धन्य गोदाम परिसरात उभ्या असलेल्या ट्रकमध्ये रविवारी रात्री अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकमध्ये भरलेले धान्य आगीत जळून खाक झालंय. घटना घडल्यानंतर धाटाव MIDC अग्निशमन दलाचे अधिकारी दिवे आणि त्यांच्या टीमने शर्थीचे प्रयत्न करत आगीवर त्वरित नियंत्रण मिळवलं. तपासात समोर आलंय की आग लागलेल्या ट्रकमध्ये त्यावेळी ना ड्रायव्हर होता ना क्लीनर, त्यामुळे आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तांत्रिक बिघाडामुळे ही दुर्घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच रोहा पोलीस ठाण्याचे अधिकारी सुनील सकपाळ, कोटकर व शिरसाट आणि नायब तहसीलदार राजेश धोरे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत पंचनामा आणि तपास सुरू केला आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.